शिंदे हे गुवाहाटीला गेले होते, त्यावेळेला उद्धवजींनी बराचसा प्रयत्न केला होता आणि त्यांना तुम्ही मुख्यमंत्री व्हा अशा पद्धतीची ऑफरही दिली होती, अशा पद्धतीची माहिती आहे. पण एवढ्या उशिरा ऑफर देऊन उपयोग आहे? ज्यावेळेला उद्धव ठाकरे बनले त्याच वेळेला एकनाथ शिंदेला मुख्यमंत्री बनवायला पाहिजे होतं. तर ती मनामध्ये खंत त्यांच्या मनामध्ये होती आणि उद्धव ठाकरे आदरणीय रश्मी ताई यांच्या मनामध्ये हे होतं की आदित्यला मुख्यमंत्री करायचं, आदित्यला मंत्री करायचं, राजकारणात आणायचं, ऍक्टिव्ह करायचं, इथपर्यंत ठीक आहे. पण महाराष्ट्राच्या राजकारणाचा खेळ खंडोबा, महाराष्ट्राच्या विकासाचा खेळ खंडोबा करण्यासाठी आपण एकदम अचानक म्हणजे आदित्यबद्दल आपल्याला आदर आहे, तो अजून छोटा आहे, तसा ऍक्टिव्हली काम करतो आहे आणि खोक्याशिवाय तो दुसरं बोलत नाही आहे. म्हणजे प्रत्येक.